नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Amogh Channel वर तुमच्या दिवसभराच्या राशिभविष्य आणि खास दिनविशेष अपडेटमध्ये. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, मंगळवार आणि आजचा दिवस काही खास गोष्टी घेऊन आला आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज कृष्ण पक्ष दशमी, चंद्र मिथुन राशीत भ्रमण करत आहे. राहुकाल दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटे ते पाच वाजून पाच मिनिटे या काळात नवे काम टाळा. आजचा खास दिवस जागतिक ओझोन संरक्षण दिन. आपली पृथ्वी वायू प्रदूषणापासून सुरक्षित ठेवणे आपली जबाबदारी आहे. मेष राशी, तुमच्या आरोग्याचा मोठा भाग आज आहार आणि स्वअनुशासनावर अवलंबून असेल. आर्थिक गरजा भागवणे कठीण जाऊ शकते, पण परदेश प्रवासाची संधी दिसत आहे. कौटुंबिक जीवन आनंदी राहील आणि घरगुती उपकरणांनी तुम्हाला समाधान मिळेल. वृषभ राशी, नियमित व्यायाम तुम्हाला निरोगी ठेवेल. सध्या बचत मोडमधून बाहेर पडणे कठीण जाईल. किरकोळ विक्रेत्यांसाठी दिवस आशादायी आहे. एखाद्या खास व्यक्तीसोबत आनंदाचा प्रवास साधला जाऊ शकतो. मिथुन राशी, फिटनेससाठी बाहेरून मदत घेणे फायद्याचे ठरेल. आर्थिक निर्णय शहाणपणाने घ्या. साहसी प्रवासाची संधी आणि चुलत भावंडाची भेट आनंद देईल. कार्यक्रम किंवा पार्टीमध्ये हजेरी लावणे आवश्यक आहे. कर्क राशी, आरोग्य उत्तम राहील, बँक बॅलन्स वाढेल. परदेश दौऱ्याचे नियोजन तुमच्या ध्येयांजवळ पोहोचण्यास मदत करेल. घरगुती कामांमध्ये मदत मागण्यास संकोच करू नका. सामाजिक स्तरावर नवीन मित्र मिळतील. सिंह राशी, आरोग्यावर लक्ष देणे सकारात्मक परिणाम देईल. गुंतागुंतीचा आर्थिक प्रश्न सोडवू शकाल. दूरचा प्रवास ताजेतवाने करेल आणि कुटुंबाचा पाठिंबा स्वप्न पूर्ण करण्यास बळ देईल. कन्या राशी, जीवनशैलीत बदल केल्यास फिटनेस राखणे सोपे जाईल. आर्थिक स्थैर्य पुन्हा मिळेल. सुट्टीचे नियोजन करणारे आनंद अनुभवतील. घरातील सदस्य कामात मदत करेल आणि स्नेही व शुभेच्छुकांचा सहवास दिवस उजळवेल.
तो राशी, आजारातून बरे होणाऱ्यांसाठी आरोग्य उत्तम. प्रकल्पासाठी निधी उपलब्ध होईल. प्रवास आनंददायी ठरेल आणि प्रिय व्यक्तींबरोबर वेळ उपचारासारखा वाटेल. शुभाग्रह स्थिती खरेदीसाठी उपयुक्त आहे. वृश्चिक राशी, सर्वांसाठी आरोग्य उत्तम. जुन्या आजारांनी त्रस्त लोकांसाठीही. स्वतःच्या बळावर प्रकल्पाला आर्थिक मदत करता येईल. प्रवास आणि कुटुंबासोबत वेळ उपचारात्मक ठरेल. जलद डील फायदेशीर ठरेल. धनुराशी, पर्यायी उपचार पद्धती आरोग्य सुधारतील. प्रलंबित कर्ज फेडता येईल. सरकारी कर्मचाऱ्यांना इच्छित बदली मिळू शकते. मित्रांसोबत धाडसी मोहीम येऊ शकते. मालमत्ता हस्तांतरणाची संधी लाभदायक ठरेल. मकर राशी, नवीन गाडी खरेदीची संधी मिळू शकते. कामात यश निश्चित आहे. सातत्य आवश्यक आहे.
आरोग्य सल्ल्यामुळे सर्वोच्च फिटनेस साध्य होईल. घरच्या शांत वातावरणात वेळ ताजेतवाने करेल. ग्रामीण प्रवास मन प्रसन्न करेल. शैक्षणिक ध्येय साध्य होतील. कुंभ राशी. अनपेक्षित आर्थिक मदत मिळेल. आशादायी नोकरीची ऑफर येऊ शकते. दीर्घकाळ चालत असलेली आरोग्य समस्या दूर होईल. प्रियजनांशी पुन्हा नाते जोडता येईल. आकर्षक ड्राईव्ह रोमांचक ठरेल. शैक्षणिक कामगिरी सुधारेल. मीन राशी. आरोग्य उत्तम राहील. शहाण्या गुंतवणुकीतून नफा मिळेल. अपेक्षित बोनस किंवा पगारवाढ होऊ शकते. धाकट्या कुटुंबियाला प्रोत्साहनाने यश मिळेल. खरेदीमुळे महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष होऊ नये. प्रवास लवकर सुरू केल्यास अधिक सोयीचा ठरेल. शैक्षणिक अडचणी यशस्वीपणे सोडवल्या जातील. मित्रांनो, तुम्हाला तुमचा राशीचा भाग आवडला का? खाली कमेंट करून सांगा कोणत्या राशीसाठी आजचा दिवस सगळ्यात खास आहे. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा दिवस आरोग्य, आर्थिक निर्णय आणि कौटुंबिक आनंद या सगळ्यांनी भरलेला आहे. जागतिक ओझोन संरक्षण दिन साजरा करा, निसर्गाची काळजी घ्या आणि स्वस्फूर्तीनं पुढच्या दिवसाची सुरुवात करा. आणि भेटूया पुन्हा उद्या नवीन राशिभविष्य आणि अपडेटसह.